आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा समारोप माध्यमिक विद- विभागात मालेगाव हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, तर प्राथमिक विभागात जय बाबाजी इंग्लिश मीडियम स्कूल नगरसूल यांनी मारली बाजी. बावन्नव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा समारोप राज्याचे शिक्षण राज्यमंत्री पंकज भोईर यांच्या उपस्थितीत आणि नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या शुभ हस्ते पार पडला. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नाशिक आणि जिल्हा विज्ञान अध्यापक संघ नाशिक यांच्या विद्यमाने अकरा ते तेरा जानेवारी या कालावधी सदरचं प्रदर्शन किसन लालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूल, वणी, तालुका दिंडोरी येथे पार पडलं. माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रवीण पाटील, विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष महेंद्रजी बोरा, विनत विनीत पवार यांच्या संकल्पनेतून समारोप आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उदय देवरे, प्रकाश हिरे, गणेश फुलसुंदर उपशिक्षणाधिकारी आणि विज्ञान पर्यवेक्षिका संगीता क्षत्रिय यांच्यासह विज्ञान अध्यापक संघाचे राज्य अध्यक्ष दिनेश पवार, जिल्हा विज्ञान स अध्यापक संघाचे कार्याध्यक्ष किरण पगार, सह अध्यक्ष सचिन शेवाळे, कार्यवाह अरुण पवार, कल्पेश चव्हाण, अनिल रौंदळ तसेच योगेश जाधव, संजय मगर, संग्राम करंजकर, रमाकांत भामरे, सुभाष सोनवणे, विक्रम राठोड, पोपट विश्वास आदी पदाधिकारी यशस्वीतेसाठी कार्यरत होते. दिंडोरी तालुका विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष डी जी वाणी यांनी सूत्रसंचालन केलं, तर बागलाण तालुका अध्यक्ष दत्ताजी हाळीज, नाशिक ग्रामीणचे दादाजी अहिरे, त्र्यंबकेश्वरचे सानप सर, कळवणचे विकास रौंदळ, तर चांदवडचे तालुका अध्यक्ष विनायक पाटील यांच्यासह एस के सूर्यवंशी इत्यादी यावेळी उपस्थित होते. गीतेशजी बोरा, विश्वस्त किशोरजी बोरा यांच्यासह विद्यालयाच्या प्राचार्य योगिता चिंचोले यांनी सर्वसाधारणपणे चारशे पन्नास सहभागी विद्यार्थी आणि मार्गदर्शक यांची भोजन आणि निवास व्यवस्था, एकशे ब्याण्णव प्रदर्शनीय प्रतिकृ प्रतिकृतींची मांडणी यासाठी नियोजनपूर्वक यशस्वी यंत्रणा राबवली. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या मुख्य विषयाअंतर्गत विविध क्षेत्रात मानवी जीवन सुकर करण्यासाठी संकल्पना आणि त्यांच्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी यावेळी मांडल्या. आदिवासी विभागातून प्राथमिक गटात माध्यमिक विद्या मंदिर पिंपरखेड आणि माध्यमिक गटात शासकीय माध्यमिक विद्यालय चणकापूर अव्वल ठरले. दिव्यांग गटात नूतन माध्यमिक विद्यालय विरान विराणी आणि न्यू इंग्लिश मीडियम स्कूल कवडदरा यांची निवड झाली. गोरख सानप वैनतेय प्राथमिक विद्यालय निफाड, अनिल सोनवणे नेमिनाथ जैन विद्यालय चांदवड, तर परिचर गटातून सांगळे डीके माध्यमिक विद्या मंदिर शेवरे यांची राज्यस्तरासाठी आपापल्या गटातून प्रथम क्रमांकानं निवड झाली. बागलाण वृत्तांतासाठी हरिकृष्ण भास्कर.